ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळमध्ये चोरट्यांनी मेंढपाळांना बेशुद्ध करून मेंढ्यांची केली चोरी, 3 ते 3.5 लाखाचे झाले नुकसान. शिरोळ नांदणी रोडवरील जगदाळे पेट्रोल पंप नजीक 8 दिवसापासून मेंढपाळांनी शेजारील शेतामध्ये मेंढ्या बसवल्या आहेत. काल दिवसभर मेंढ्या राखून आलेले मेंढपाळ रात्री झोपी गेले असताना त्यांच्या नाकावरती डोक्यावरती पावडर टाकून मेंढ्या चोरी केल्याची घटना घडली आहे.
याबाबतची अधिक माहिती अशी की काल बुधवारी दिनांक 14 फेब्रुवारी रोजी अण्णाप्पा गुंडा धनगर, राजेंद्र सुभाष धनगर, भरमा महादेव धनगर, शिवाजी बिरू गुपचे सर्व राहणार शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्या मेंढ्या अमरसिंह जयसिंग जगदाळे, गट नंबर 787, नांदणी रोड, शिरोळ यांच्या रानात खतासाठी बसवण्यात आल्या होत्या. दिवसभर मेंढ्या राखून आलेले मेंढपाळ रात्री झोपी गेले असता अज्ञात चोरट्याने त्यांच्या मेंढ्यांच्या कळपातून सुमारे 17 मेंढ्या मेंढपाळांना पावडर टाकून बेशुद्ध करून चोरून नेल्या. सकाळी शेतकरी शेजारील शेतामध्ये पाणी सोडायला आल्यानंतर दररोज 5 वाजता उठणारे मेंढपाळ अद्यापही का उठले नाहीत आणि शेतातील सऱ्या का मोडल्या आहेत म्हणून त्यांनी मेंढपाळांना उठवल्यानंतर काही मेंढ्यांच्या तोंडाला सुतळ्या बांधल्याचं दिसून आलं आणि मेंढ्याही चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्यांनी तात्काळ शिरोळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. शिरोळ पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी रीतसर फिर्याद नोंद करून पंचनामा केला व चोर शोधण्याची मोहीम सुरू केली.
कधी आज केले?
आत्ता गेल्यात. चौघाची मिळून 20 गेल्यात. अन्नू गुंडावंते, राजू सुभाष हराळे, शिवा बिरुगुपचे.
किती वर्षापासून करताय म्हणा व्यवसाय?
हे व्यवसाय चांगलं 20 वर्ष आमच्या बाबा असल्यापासून आहे.
दरम्यान शिरोळ तालुका धनगर कृती समितीचे संयोजक अमर पुजारी यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांना घटनेची हकीकत सांगितली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्वतः शिरोळ पोलीस स्टेशनचे अंमलदार यांना लवकरात लवकर मेंढ्या चोरी प्रकरणाचा छडा लावावा अशी सूचना केली व वाढत्या मेंढ्याच्या चोरी प्रकरणी वरिष्ठ पातळीवर गृह विभागाशी व संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून यावर कायमस्वरूपी चाप बसवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे. दरम्यान मागील वर्षापासून आतापर्यंत तब्बल 8 ते 10 वेळा अशा प्रकारचे मेंढ्यांची चोरी झाली. शिरोळ, कुरुंदवाड आणि जयसिंगपूर अशा तिन्ही पोलीस स्टेशनला याबाबतचे निवेदन दिलं आहे. मात्र अद्यापही एकाही चोरीचा छडा लागला नाही. ज्याप्रमाणे पिकांचे नुकसान झाल्यास पीक विमा मिळतो, वन्य प्राण्यांनी हल्ला केल्यास मदत मिळते, त्याप्रमाणे शासनाने मेंढ्यांवरती विमा उतरवावा, जेणेकरून आजाराने मृत्यू झाल्यास किंवा अशा चोरीच्या घटनेत मेंढपाळांना मदत मिळेल, असे शिरोळ तालुका धनगर आरक्षण कृती समितीचे संयोजक अमर पुजारी यांनी सांगितलं आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.